नमस्कार मित्रांनो, प्रेक्षकांच्या मनावर आपला वेगळा ठसा उमटवणारी लोकप्रिय जोडी म्हणजेच अजिंक्य देव आणि अश्विनी भावे या जोडीच्या चाहत्यांसाठी आता एक मोठी आनंदाची बातमी समोर येत आहे. मित्रांनो, तब्बल 25 वर्षांनंतर ही जोडी आपल्याला एकत्र पाहायला मिळणार आहे. अजिंक्य देव आणि अश्विनी भावे हे आपल्याला कोणत्या चित्रपटात की मालिकेत पाहायला मिळणार आहेत त्याबद्दलची संपूर्ण माहिती आपण या व्हिडिओमध्ये पाहूया. मित्रांनो, अभिनेते अजिंक्य देव आणि अश्विनी भावे ही जोडी आपल्याला घरत गणपती या आगामी मराठी चित्रपटामध्ये पाहायला मिळणार आहे. मित्रांनो, हे दोघेही या चित्रपटामध्ये पती पत्नीची भूमिका साकारणार आहेत. या अगोदर शब्बास सुनबाई, मायेची सावली, चल गंमत करू, सरकारनामा यासारख्या चित्रपटांमधून अजिंक्य देव आणि अश्विनी भावे हे एकत्र प्रेक्षकांच्या भेटीला आले होते. त्यानंतर आता घरत गणपती या आगामी मराठी चित्रपटाच्या माध्यमातून तब्बल 25 वर्षांनंतर ही जोडी पुन्हा एकदा एकत्र काम करताना दिसणार आहे. तर तुम्हाला अभिनेते अजिंक्य देव आणि अश्विनी भावे या जोडीला पुन्हा एकदा एकत्र पाहायला आवडेल का? कमेंट करून नक्की सांगा. धन्यवाद.